आरू, आरू बोल हाय. कसे आहेत सगळे? बोल कसे आहे? हाय बोल हाय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर आज ब्लॉगिंगची सुरुवात ही संध्याकाळपासूनची आहे आणि आरू तिकडे बाहेर खेळतोय, तर आरूपासून सुरुवात केली. आरूला टी व्ही लावून दिलाय, तर आरू बाहेर खेळतोय आणि म्हटलं जेवण सगळं बनवून घेऊया. तर मी इकडे जेवणाला आज बनवायचं, आज गुरुवार आहे त्यामुळे जेवणात काय करायचं तर डाळ भात म्हणून इथे कुकर लावायला घेतलाय. तर डाळ धुवून कुकरला आता डाळ भात लावून घेणार आहे आणि त्याच सोबत मी मक्का पण लावून घेणार आहे. अवी घेऊन आला होता मक्का, तर आरुषला खूप मक्का आवडतो आणि तर तोही कुकरला लावणार आहे. आणि म्हटलं कुकर लावतेच आहे तर म्हटलं मका पण कुकरला लावून घेऊ आणि मग त्याला खायला देईन यासाठी. तर इथे डाळीत मी हळद टाकली आहे आणि टॅमॅटो कापून टाकते. नेहमीप्रमाणे आपण टॅमॅटोची बी काढ काढतच आहोत. टॅमॅटोची बी सहजासहजी वापरत नाही, काढतेच मी. तर आपण आता इथे आधी डाळ भात आणि ते मका लावून घेऊया. तर मंडळी आता मी इथे बारीक तुकडे करून हिरवी मिरची घेतली आहे, जी कुटून घ्यायची आहे आणि लसूण, कारण मला आज बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मिरची आणि लसूण मी खलबत्त्यात कुटून छान घेतली आहे मंडळी. कारण आज पुरीचा बेत आहे, मी पुरी बनवणार आहे, पुरी भाजी घरी आवडते, तर म्हटलं आज करूया, गुरुवार पण आहे, तर मी वरण भात सोबत पुरी भाजी करणार आहे. तर ह्या अशा बारीक बटाटे कापून घेतले आहे मी आणि तिकडे मी फोडणीसाठी कांदा आणि टॅमॅटो, बटाट्याच्या भाजीमध्ये थोडा जास्त कांदा टाकला ना तर भाजी खूप छान लागते. आणि फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता पण घेतलाय आणि मिरच्या काढून ठेवल्या आहेत, कारण मी वरणाला फोडणी देणार आहे, तर वरण आहे तर त्याच्यासाठी.
आज वरण पण मी वेगळ्या पद्धतीत दाखवणार आहे. मी डाळीचे प्रकार म्हणजे डाळ कशी बनवते याचे व्हिडिओ पण मी अपलोड केले आहेत. तर इथे मी डाळ आज जी बनवणार आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. तर आपण इथे कढई ठेवून भाजी फोडणीला घालून घेऊया. तर तेल घालूया सगळ्यात आधी फोडणीसाठी जे आपण टाकणार आहोत. तेल गरम झालंय तर आता आपण इथे मोहरी टाकूया फोडणीला. मोहरी तडतडली की आपण बारीक कापलेला जो कांदा आहे तो टाकून आपण चांगला परतवून घेणार आहोत.
मंडळी, कांदा चांगला दोन मिनिटं परतून झाल्यानंतर आपण मिरची आणि लसूण जे कुटून घेतलं होतं ते टाकायचं आहे आता त्याच्यामध्ये आणि तेही चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हेही सारण आपल्याला चांगलं दोन मिनिटावर परतवून घ्यायचं आहे मंडळी. आणि त्यानंतर आपण याच्यात कढीपत्ता टाकणार आहोत. आणि एक सांगायचं म्हणजे जे लसूण आणि मिरची आपण जी कुटली आहे ती जाडसरच कुटून घ्यायची आहे, खूप बारीक असं पेस्ट करायची नाही आहे. असं खरडा वगैरे कसं असतो त्या पद्धतीत ते जाडसर कुटून घ्यायचं आहे. आणि आता हे चांगलं परतवून घेतल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकणार आहोत आणि तोही चांगला दोन ते तीन मिनिटावर मंडळी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. चांगला परतवून घेत घेऊया आपण. हे सगळं परतवून झाल्यानंतर आपण आता इथे एक चमचा हळद टाकणार आहोत आणि एक चमचा लाल तिखट टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला परत सगळं मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे मंडळी. आता इथे तुम्ही म्हणाले मी बटाट्याची भाजी केली आहे, पण ही भाजी खरंच खूप सुंदर लागते आपल्या पुरीसोबत. असं काही जरुरी नाही पुरीसोबत येलो कलरचीच भाजी खायला पाहिजे, पण या पद्धतीतली भाजी खरंच तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. आता आपण इथे बारीक कापलेला बटाटा त्याच्यात टाकणार आहोत मंडळी. आणि सांगायचं म्हणजे हा पण भाजीचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे मंडळी, तर तुम्ही अशी भाजी खरंच बघून करून बघा, अप्रतिम भाजी लागते पुरीसोबत, भाजी शिल्लक राहणारच नाहीये. तर आता इथे बटाटे टाकून घेतले आहेत आपण. आता इथे ही भाजी सर्व मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला मंडळी. आणखीन आज मी अजून एक गोडाचा पदार्थ बनवणार आहे. म्हणजे मी ठरवलं नव्हतं की मला आज काहीतरी गोड करायचं आहे, पण अशी एक गोष्ट घडली आहे ज्याच्यासाठी मला ते करावं लागलं. तर मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत राहा आणि शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, तर तुम्हाला असं छान छान व्हिडिओ बघायलाही मिळतील. तर मंडळी हे आता आपल्याला बटाटा सगळा मिक्स करून झालाय मंडळी. तर आता आपण इथे
बटाट्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत, थंड पाणी नाही ओतणार आहे. म्हणजे शिजायला पटकन मदत होते. थंड पाणी टाकलं की परत त्याला उकळी यायला वेळ जातो, म्हणून मी गरम पाणी घालते. आणि आता याच्यात गरम पाणी घालून ते मिक्स करून आपल्याला भाजी इथे ती शिजत ठेवायची. कढईवर झाकण ठेवून भाजी शिजत ठेवूया आपण पंधरा मिनिटं दुसऱ्या शेगडीवर. आणि या शेगडीवर मी अर्धा लिटर दूध तापत ठेवलंय. त्याआधी दूध गरम होतंय तोपर्यंत मी इथे पुरीचं पीठ मळून घेते. तर एक मोठा वाटगा मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक मोठा चमचा त्याच्यामध्ये मैदा घातलाय आणि मीठ टाकलंय. तर मंडळी आपण आता हे पीठ मळून घेऊया. ह्याच्यात मी तेलाचा वापर करणार नाही आहे, तेल अजिबात लावणार नाही, फक्त पाण्याने मळून घेऊनच पीठ साईडला करून ठेवणार आहे. तर पीठ आपण मळून घेऊया. तुम्ही बघू शकतात पीठ आपलं छान मळून झालंय. त्याला तेल जरा सुद्धा लावलेलं नाहीये मी मंडळी, ते असंच मळून आपल्याला ठेवायचं आहे. तर आता आपण इथे जे दूध गरम करत ठेवलंय तर ते दूध ताप तर दूध गरम झालंय तर चमच्याने छान ढवळून घेऊया. दूध ठेवायचं कारण हे आहे की आज असं झालंय ना मंडळी की संध्याकाळी मी जेव्हा चहा बनवतो आपण चार पाच वाजता तर दूध तापत ठेवलं होतं आणि आम्ही गाईचं दूध वापरतो कारण आरूला मी गाईचं दूधच देते, त्यामुळे ते दूध मी तापत ठेवलं तर एक लिटर दूध मंडळी खराब झालं. तर मी म्हटलं आता याचं मी काय करू, तर म्हटलं रसमलाई करायची असं मी ठरवलं. असं मी म्हटलं त्याचा मावा तरी काय तो असाच त्याच्यात साखर टाकून आपण खातो तसं करण्यापेक्षा मी म्हटलं चला मी आज ते बनवून घेते. तर आता इथे दूध दुधात मी आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढीच साखर आपण घ्यायची आपल्याला आपल्या गोडाच्या प्रमाणे. तर मी इथे एक मोठी वाटी साखर टाकली आहे आणि ती साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला दूध छान हे गरम करून घ्यायचं. दुधात साखर ढवळून झाल्यानंतर आपण वेलची पूड टाकणार आहोत एक चमचा याच्यामध्ये. आणि आता कसं आहे, रसमलाई करायची आपल्याला जेव्हा बनवायची असेल तर आपण सगळं घरात आणून ठेवतो, पण घरी काही नव्हतं तर त्यासाठी मी वेलची पूड टाकली आणि बदाम होते तर ते बदाम बारीक कापून मी त्याच्यामध्ये टाकले आहेत मंडळी. म्हणजे साधी सोपी आहे. अचानक दूध खराब झालं आणि म्हटलं चला खराब झालेल्या दुधाचे पण आपण रसमलाई बनवूच शकतो, तर म्हटलं मी ट्राय करते. ह्याचा स्पेशल व्हिडिओ जो पूर्ण आहे तो मी नक्की अपलोड करेन नंतर. तर ही मी आता खराब झालेल्या दुधाची रसमलाई करते. तर म्हटलं बनवते आहे तर जेवणातच बनवते, तर म्हटलं करून घेऊया. तर हे दूध जे आहे ते रेडी झालेलं आहे, तर एक साईडला ते आपण ठेवून थंड करून घेऊया. म्हणजे दुधाचं तर झालंय, साईडला ठेवलंय. आता आपण इथे भाजी ठेवली होती ती आपण बघूया.
भाजी शिजली आहे का. मंडळी, अजून भाजी शिजायची थोडी बाकी आहे, तर आपण पाच मिनिटं परत एकदा झाकण ठेवून घेऊया आणि पाच मिनिटानंतर परत आपण बघू भाजी शिजली आहे का. तर भाजी खूप छान झाली आहे मस्त. आणि वरून आता आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि ते चांगले ढवळून घेऊन आपली भाजी इकडे रेडी झाली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण इथे वरणाला फोडणी द्यायची आहे मंडळी. तर इथे आपण कढई ठेवलीच आहे गॅसवर. भांडं तापलंय तर आपण तेल टाकू. फोडणीसाठी मोहरी टाकली आहे, जिरा टाकलाय आणि ते तडतडलं की आपण याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत थोडासा, हिरवी मिरची. झाकण ठेवायचं आहे कारण ती आपण फोडणीला देतो तर उडतं अंगावर. कढीपत्ता टाकलाय. मी झाकण ठेवते कारण उडतं अंगावर, कारण ते तडका असतो त्यामुळे. आणि आता ही डाळ आहे ती मी फोडणीला देते. तर त्याच भांड्यात मी पाणी ओतून मग परत अजून त्याच्यात पाणी ओतून ओतून ते डाळीमध्ये टाकलंय आणि डाळ चांगली फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे मंडळी. आणि आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत खवलेलं खोबरं, म्हणजे ओल्या नारळाचं खोबरं आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे मंडळी. डाळ खूप छान लागते, तुम्ही एकदा करून बघा, हे वरण खूप सुंदर लागतं खवलेल्या खोबऱ्याचं हे टाकल्यानंतर डाळीमध्ये. डाळीमध्ये खवलेलं खोबरं टाकून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत मंडळी आणि डाळ चांगली ढवळून घेणार आहोत आणि त्यानंतर ती पाच मिनिटं एक उकळ काढून घेणार आहोत डाळीचा. इकडे आता डाळ चांगली उकळली आहे मंडळी. उकळून झाल्यानंतर आपण वरून याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि मग चांगली चमच्याने परत ढवळून घेऊन आपली डाळ इथे परफेक्ट रेडी झाली आहे मंडळी. तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असं वरण झालं आहे. आणि आता आपण पुढची डिश करायला घेणार आहोत ती म्हणजे रसमलाई. तेही मी तुम्हाला दाखवणार आहे की खराब झालेल्या दुधाची रसमलाई मी कशी तयार करते ते. तर डाळ आपली रेडी झाली आहे मंडळी. आपण आता इथे डाळ बाजूला करून ठेवूया, गॅस बंद करून. इथे डाळ रेडी झाली आहे तर आपण झाकण ठेवून ठेवून देऊया. तर मी जो मका उकडला होता तर त्याचे दाणे काढले आहेत मंडळी, कारण आरू सारखा मध्ये मध्ये येतोय. लहान मुलांचं तर माहिती आहे आपण काही करू शकत नाही, सो त्यांना आपण काही बोलूही शकत नाही, ओरडू शकत नाही. तर ठीक आहे, लहान मुलं म्हटली की होतच ना हे सगळं, प्रत्येकाच्या घरात लहान मुलंही आहेत. तर त्याला ते कणीस आवडतं तर मी ते लावलं होतं कुकरला, तर त्याचे दाणे काढले आहेत. तर तो बाहेर मस्त असा गाडीवर आणि बसून खेळतोय. टी व्ही तर तिकडे चालूच आहे आणि ते दाणे काढून दिले आहेत. तर मी म्हटलं आता तो खाईल आणि थोडा वेळ शांत राहील, नाहीतर तो जेव्हा पण मी जेवण बनवते तर किचनमध्ये येत राहतो.
तर त्याचं फेवरेट जे आहे ते त्याला दिलंय. आणि आता आपण परत जाऊ मंडळी आतमध्ये किचनमध्ये, जे आपल्याला आता रसमलाईची तयारी करायची आहे तर ते आपण बनवायला घेऊ. तोपर्यंत आरू बसला इकडे. आता आपण रसमलाई बनवायला घेऊ. तर त्याआधी हे सांगायचं आहे की दूध खराब झाल्यामुळे त्यावेळी काय आपण असं शूट वगैरे करायचं हे काय नव्हतं की बाबा आज चल व्हिडिओ स्पेशल आज रसमलाईची रेसिपी करायची तर तसं काय, तर ते नव्हतं. म्हणून मग मी ते तेव्हाच दूध जेव्हा ते खराब झालं तर एका कपड्यामध्ये मी ते गाळून ठेवायला ठेवलं होतं घट्ट बांधून. तर आपण आता हे डायरेक्ट ताटात घेतलंय, तर ते चांगलं हाताच्याच मदतीने आपल्याला ते खूप छान स्मॅश करायचं आहे मंडळी, कारण ते घट्ट खव्यासारखं असतं ना, मग ते आपण चांगलं स्मॅश करून घेऊ मंडळी. तर मी ते चांगलं एकजीव करून घेते. हे बघा इकडे बघू शकता, सुरुवातीला घेतलं तेव्हा ते कसं होतं आणि आता ते कसं एकदम मऊसूद होणार. ते थोडंसं म्हणजे दाणेदार असतं, तर ते हाताच्या साहाय्याने रगडून रगडून आपल्याला त्याचा छान असा एक मऊसूद असा गोळा बनवायचा आहे मंडळी. तर माझा इकडे तो गोळा असा छान मऊसूद रेडी झाला आहे. बघू शकता छान गोळा तयार करून घेतलाय. बेल वाजली आहे, मला वाटतं अवी आलाय, तर आपण आधी दा दरवाजा उघडायला जाऊ. बेल वाजली की आरू धावतो आणि कडी पण खोलून ठेवतो, कारण वरची साखळी त्याला काढता येत नाही. आणि तर तो प्रत्येक वेळी धावतो जेव्हा बेल वाजते, कारण आतमध्ये असतो. तर अवीच आला आहे, तर मी दरवाजा उघडून घेते. अवीला खूप घाई असते दरवाजा उघडायची, कारण पप्पा येतो तर दिवसभराने तो एकदम हॅप्पी होऊन जातो. अवी इथे हाय करेल तुम्हाला सगळ्यांना. तर आपण आता किचनमध्ये परत जाऊ. तर आता जो स्मॅश केलेला गोळा आहे, आता त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत मंडळी, जे रसमलाईचे असतात तसे ते चांगले हातावर मळून आपल्याला गोळे करून मध्ये छोटासा दाब द्यायचा आहे. गोल असे ठेवायचे नाही आहेत, छोटंसं प्रेस करायचं आहे आपल्याला. तर मी ते सगळे गोळे रेडी करून घेते. आणखीन मी इकडे आता एका मोठ्या पसरट भांड्याची कढई घेतली आहे, त्यात मी दोन मोठे ग्लास पाणी ओतलंय मंडळी. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर एक वाटी त्याच्यात साखर टाकायची आहे आपल्याला. आणखीन ते चमच्याने चांगली ढवळून घ्यायची आहे आपल्याला. त्या खव्याचे मी असे हे गोळे तयार केले, एक पंधरा पंधरा गोळे तरी झाले आहेत. आणखीन आता आपण पाण्याला उकळी आली आहे, तर ते एक एक करून सर्व आपल्याला खव्याचे गोळे त्याच्यात टाकायचे आहेत मंडळी.
आणखीन आपल्याला एक दहा मिनटं झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत, जास्त नाही शिजवायचे आहेत, फक्त दहा मिनिटावर आपण हे शिजव सगळे गोळे सोडून झाले आहेत. तर आपण झाकण ठेवून दहा मिनटं ठेवून एक दहा मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. गॅस बंद केला होता मी. आणि तर तुम्ही गोळे आपण टाकले होते तेव्हा छोटेसे होते आणि आता बघा त्याची साईज वाढली आहे मंडळी. आणि मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये थंड पाण्यामध्ये बर्फाचे खडे टाकले आहेत, म्हणजे बर्फ टाकलाय. आणि त्या बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे जे मी रसमलाई बनवले आहे रसमलाईचे गोळे, ते आपल्याला एक एक करून गाळून तो एक एक करून त्या थंड पाण्यामध्ये मंडळी टाकायचा आहे. तर ते आपण सगळे त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया एक एक करून. अशा पद्धतीत हे बघा सगळे आपले पाण्यात टाकून झाले आहेत मंडळी. तर हे पाच मिनिटं आपण पाण्यात ठेवून घेणार आहोत. आणि मंडळी व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण व्हिडिओ नक्की बघा. आणि खराब झालेल्या दुधापासून पण आपण रसमलाई तयार करू शकतो. खूप तामझाम नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे माझ्याकडे केसर नाही आहे, पिस्ता नाही आहे, असं काही नाही आहे. जे घरात आहे त्याच्यावर मी ते रसमलाई बनवते आहे, तर तुमच्याकडे शेअर करते. ज्यावेळी खूप चांगल्या आणि बनवायचं असेल त्यावेळी मी नक्की तुमच्याकडे ती रेसिपी घेऊन येईन. तर हे आता आपण पाच मिनिटं ठेवून घेणार आहोत. इथे पाच मिनिटानंतर आपण ते रसमलाई जी आहे तर ती आपले पाण्यात ठेवली होती, तर ती एक एक करून आपल्याला हाताच्या साहाय्याने दाबून प्रेस करून त्याच्यातलं जेवढं आपल्याला होईल तेवढं ते पाणी काढून घ्यायचं आहे. आणि बाजूला जे मी रस तयार केलेला होता मलाईचा, म्हणजे दुधाचा, त्याच्यात आपल्याला एक एक करून सोडायचं आहे, कारण ते थंड झालंय, बराच टाइम झालाय, तर ते थंड झालंय, तर ते एक एक करून असे प्रेस करून ते आपण त्या दुधामध्ये टाकणार आहोत. तर ते सगळे आपण टाकून घेऊया. तर बघू शकतात मंडळी, रसामध्ये सगळे ते गोळे सोडले आहेत आणि आपली ही रसमलाई छान अशी रेडी झाली आहे. तर आपण झाकण ठेवून ही साईडला करून घेऊया. आणि आता शेवटचं राहिलं ते म्हणजे पुऱ्या. पुऱ्याही छान लाटून घेतल्यात आणि ह्या पुऱ्याही आपण झटपट तयार करून घ्यायच्या आहेत मंडळी. तर मी पुऱ्या पटपट बनवून घेते. पुऱ्या इकडे छान मस्त टम्म अशा फुगल्या आहेत, खूप छान पुऱ्या झाल्या आहेत मंडळी. आता आपलं सगळं जेवण रेडी झालं. मंडळी तुम्ही बघू शकता रसमलाई छान मस्त रेडी आहे, खूप छानच झाली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून प्लीज नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. मंडळी, आपल्या इकडे संपूर्ण जेवण रेडी झालंय, खूप छान आणि मस्त. व्हिडिओ थोडा मोठा झालाय मंडळी, पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही असं हे सगळं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.